सोशल मीडियावरती viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक बिबट्या भक्ष्याच्या शोधात भटकत आहे. त्याचवेळी त्याची नजर एका रानमांजरीवर पडते आणि तिची शिकार करण्यासाठी तो योजना आखू लागतो. पण व्हिडिओच्या शेवटी असं काय घडतं ज्याची कोणी कल्पनाच केली नसल. बिबट्याचे सारं नियोजन असं फसतं, निष्फळ ठरतं. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, सुरुवातीला हा बिबट्या झाडावर बसलेला दिसतोय. त्याला रानमांजर दिसतंय. त्यावेळी तो त्या रानमांजराची शिकार करण्यासाठी आपलं प्लॅन आखत असतोय. तो दबक्या पावलाने तिचा मागोवा घेतो आणि तिच्यावर हल्ला करण्यासाठी योजना ठरवतो आणि पुढे सरकतो. या रानमांजरीला त्याची चाहूल लागते. ते आधी झुडपात लपते आणि नंतर संधी साधून रस्ता ओलांडून दुसऱ्या बाजूच्या झुडपात जाते. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा रानमांजरीच्या पाठीमागे हा बिबट्या समोरच्या झुडपात जातो तेव्हा तिथे आणखी एक बिबट्या शिकारीसाठी बसलेला असतो. त्यामुळे रानमांजर अधिकच सावध होतं आणि पळून जाण्यात यशस्वी ठरत आहे. दोन्ही बिबट्यांना मात्र रिकाम्या हातानंच परतावं लागतंय. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं की हे रानमांजर बिबट्याला चकवा देऊन पळ काढण्यात अखेर यशस्वी झालं. ती गोष्ट खरंच पाहण्यासारखी होती. हा व्हिडिओ लेटेस्ट सायटिंग्स या youtube अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि ह्या व्हिडिओचं क्रेडिट त्या लेटेस्ट सायटिंग्स या youtube चॅनेलला जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.